आज आपण इथं ओबीसी बहुजन हक्क परिषद महाराष्ट्र राज्य याच्या वतीने पलूस तालुक्यामध्ये ओबीसी समाजाचा भव्य असा मेळावा घेण्यासाठी सर्वजण इथं उपस्थित झालेला आहे. सर्वांचं मी स्वागत करतो. त्याचबरोबर सांगायचं झालं तर गेल्या काही वर्षापासून आम्ही पलूसमध्ये पलूस तालुका ओबीसी समाज संघटनेमार्फत ओबीसी समाजासाठी वेगवेगळे आंदोलन असतील, मोर्चा असेल, इतर सर्व कार्यक्रम, त्याचबरोबर आंदोलने करत असतो. ओबीसी समाजाला न्याय मिळावा यासाठी आम्ही सतत पलूसमध्ये प्रयत्न करत असतो. या प्रयत्नामध्ये आमचे वरिष्ठ संजय बापू असतील, त्याचबरोबर संग्राम नाना माने असतील, त्याचबरोबर सर्व ओबीसी नेते आम्ही त्यांना बोलवत असतो आणि विविध कार्यक्रम आम्ही इथं आयोजित करत असतो. तर येणाऱ्या 13 तारखेला पलूसमध्ये ओबीसी समाजाचा तालुक्यातील सर्व समाज बांधवांचा मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्यासाठी ओबीसी समाजामध्ये सर्व समाजाने सहभागी होऊन एक मोठा कार्यक्रम करून आपली ताकद दाखवून देण्याचं वेळ आता आपली आलेली आहे आणि त्यासाठी सुद्धा हा मेळावा मी आयोजित केलेला आहे. सर्वांना मी विनंती करतो की सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे आणि सहकार्य करावे.
संग्राम माने, ओबीसी VJNT बहुजन परिषदेचा मी महाराष्ट्राचा सरचिटणीस आहे. मी गेले 5 वर्ष झाले ह्या ओबीसी संघटनेसाठी काम करतोय. मी वेगवेगळ्या तालुक्यात, वेगवेगळ्या जिल्ह्यात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आम्ही जाऊन ओबीसी जागा करायचं काम करतोय. आणि आज एका गोष्टी समाधान आहे की आज माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या तालुक्याच्या जवळचं पलूस गाव, पलूस शहर, त्या पलूस शहरमध्ये आज ओबीसीचा मेळावा होतोय. गेले 5 वर्ष झाले आम्ही जे कष्ट केलं आहे त्याचं आज कुठंतरी फलित म्हणून आज ह्या ओबीसीच्या रूपानं आज समाजाला एक मोठं संघटन मिळतंय. मी सर्व ओबीसी बांधवांना पहिल्यांदा अभिनंदन करीन की पलूस तालुक्यातील जेवढे जेवढे ओबीसी नेते आहेत ते सगळे ओबीसी नेते आपापला पक्ष सोडून समाज म्हणून आज एकत्र येत आहेत. मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो, कारण येणाऱ्या पुढच्या भविष्यात आपल्याला जात म्हणून, समाज म्हणून एकत्र यावं लागेल. कारण आज देश स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाली. त्या 75 वर्षामध्ये महाराष्ट्राचं जे बजेट आहे त्या बजेटच्या 60% लोकसंख्या आज ओबीसीच्या असताना सुद्धा त्या बजेटमध्ये फक्त 1% रक्कम ओबीसीना दिली जाते आणि ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे. आज आमच्यातली गरीब मुलं जी आहेत शिक्षणासाठी जी बाहेर पडतायत, आज त्या मुलांना महाराष्ट्र शासन त्यांच्या बजेटमध्ये फक्त 1% बजेट देत आहे. म्हणजे आज आपण कुठं आहोत, आज आपण आपलं स्थान कुठं आहे, ह्याच्यासाठी समाजजागृती करण्यासाठी आपल्याला हा ओबीसी मेळावा घेतोय. आणि त्या मेळाव्यात आम्ही सांगणार आहोत की आपण एकत्र का आलं पाहिजे. आज आपली 1931च्या जनगणनेनुसार आपली 52% समाजा लोकसंख्या असताना आज 2024मध्ये आपली जनगणना होत नाही.
का जनगणना होत नाही? आम्ही त्यासाठीच प्रयत्न करणार आहोत की येणाऱ्या पुढच्या काळात जनगणना ही आमची समाजाची झालीच पाहिजे. ओबीसी जोपर्यंत जनगणना होत नाही तोपर्यंत आपल्याला उत्पन्नाच्या संख्येवारीत आपल्याला तो टक्का मिळणार नाही. म्हणून माझी विनंती राहील ओबीसी बांधवांना की आपली ही लढाई संपलेली नाही. येणाऱ्या पुढच्या काळात ही लढाई आपल्याला अजून तीव्र करावी लागेल. आपल्या समाजाला आपण जर न्याय द्यायचा असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्र यावं लागेल. आपापले जे काय हेवे दावे आहेत हे सगळे हेवे दावे बाजूला ठेवून येणाऱ्या 13 तारखेला आपल्या पलूस शहर किंवा आसपासचा जो सगळा ग्रामीण भाग आहे त्या भागातील लोकांना मी विनंती करतो की तुम्ही आम्ही सगळे एकत्र येऊया आणि आपली ताकद दाखवून देऊया. कारण महाराष्ट्रामध्ये पहिला मेळावा ह्या येणाऱ्या पहिल्या काळात पहिला मेळावा आपला पलूसमध्ये होतोय आणि ह्या मेळाव्याचं साक्षीदार होण्याची संधी पलूस शहर किंवा तो ग्रामीण टोटल जे काही ग्रामीण भाग आहे त्याला मिळालेली आहे. म्हणून माझी सगळ्या ओबीसी बांधवांना विनंती राहील की तुम्ही या मेळाव्याला उपस्थित राहावं, कारण ह्या येणाऱ्या मेळाव्यामध्ये 13 तारखेच्या मेळाव्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन म्हणून आपले महाराष्ट्राचे ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके साहेब येणार आहेत. त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय बापू विभूते येणार आहेत. MM ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष मराठाचे MM नाना तेही या कार्यक्रमाला येणार आहेत. तसेच अरुण खरमाटे आपले वंजारवाडीचे सरपंच, कविता म्हेत्रे याही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती राहील तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि समाजाची ताकद वाढवावी आणि ही समाजाची ताकद वाढलेली ताकद महाराष्ट्रभर पोचावी एवढी विनंती मी तुम्हाला या सगळ्या वतीने करतोय आणि थांबतो.